अंबादास दानवेंच्या निलंबनाबाबत विधान परिषदेमध्ये सध्या बैठक सुरू आहे. नीलम गोऱ्हेंच्या दालनामध्ये ही बैठक सुरू आहे. अनिल परब, सचिन अहिर, प्रसाद लाड बैठकीला उपस्थित आहेत. कालच ambadas danve यांचं 5 दिवसांसाठी निलंबन करण्यात आलेलं होतं. प्रसाद लाड यांना विधान परिषदेमध्ये शिवीगाळ केल्याप्रकरणी हे निलंबन करण्यात आलेलं होतं आणि याच संपूर्ण विषयावरती पुन्हा एकदा नीलम गोऱ्हेंच्या दालनामध्ये सध्या बैठक सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, कालच अंबादास दानवेंचं निलंबन करण्यात आलेलं आहे आणि आज याच संदर्भात नीलम गोऱ्हे यांच्या दालनामध्ये बैठक सुरू आहे. दानवेंचं निलंबन मागे घेण्याची शक्यता या संपूर्ण बैठकीतून वर्तवली जाण्याची शक्यता आहे का?
निश्चित ambadas danve यांच्या निलंबनाबाबत काय निर्णय घ्यायचा हे ठरवण्यासाठी, चर्चा करण्यासाठी बैठक बोलावण्यात आलेली आहे. विरोधी पक्षांनी आजच्या दिवसाचं कामकाज जेव्हा सुरू झालं तेव्हा एक निवेदन केलं अनिल परब यांनी की ते कामकाजातनं जी गोष्ट जी झाली काल त्याच्याबाबत निर्णय घेण्यात यावा. ambadas danve हे सभागृहाचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, असं असताना त्यांच्याशिवाय कामकाज चालणं हे योग्य नाही. त्यामुळे त्याबाबत जे प्रकार घडला त्याबाबत स्वतः पक्षप्रमुखांनी जे आहे ती दखल घेऊन दिलगिरी व्यक्त केली, त्यामुळे त्यांचं निलंबन मागे घेण्यात यावं अशी मागणी केली. त्यानंतर नीलम गोऱ्हे यांनी त्यांच्या दालनामध्ये बैठक बोलवणार असं सांगितलं. त्या अनुषंगाने बैठक जी आहे ती सुरू आहे. त्याच्यामध्ये अनिल परब असतील, प्रसाद लाड असतील, दीपक केसरकर असतील, चंद्रकांत पाटील असतील, भाई जगताप असतील, प्रवीण दरेकर सुद्धा या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांच्या पक्षाचे इतर विरोधी पक्षाचे इतर आमदार सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत. तोडगा काढणं हा एकमेव हेतू या बैठकीचा आहे. झालेल्या प्रकारावरती नक्की काय भूमिका घ्यायची याबाबत नीलम गोऱ्हेंशी सर्वपक्षीय आमदार चर्चा करतायत आणि लवकरच याच्या बाबतीमध्ये निर्णय घेण्यात येईल. मात्र एक शक्यता अशी आहे की काही वेळामध्ये ambadas danve यांच्यावरती जी निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे त्याबाबत निर्णय घेण्यात येईल. danve यांच्याकडनं दिलगिरी व्यक्त सभागृहात केली जाण्याची शक्यता आहे. अर्थात हे सगळं बैठकीनंतर स्पष्ट होईल. बैठक सुरू आहे. गेले 15 ते 20 मिनिटं झाली बैठक. नीलम गोऱ्हे उपसभापती आहेत, त्यांच्या दालनामध्ये बैठक दुसऱ्या माळ्यावरती विधान भवनाच्या सुरू आहे.
नक्कीच पंकज, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. ambadas danve यांचं कालच निलंबन करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आज नीलम गोऱ्हेंच्या दालनामध्ये बैठक सुरू आहे. ambadas danve यांचं निलंबन आज मागे घेतलं जाण्याची शक्यता देखील वर्तवली जाते आणि याच संदर्भात या बैठकीत चर्चा सुरू असल्याची माहिती आता समोर येते.